तुझ्या दर्शनाला हा जमला सारा गाव, आई गोंधळाला धाव. तुझ्या आशीर्वादाने सुखी सारा
लोक म्हणतात का महाराज आमचे वारे आले पाहिजेत आणि चांगले वारे येतात, तर ते आई वडील बोलतात का आमच्या पोरांच्या अंगात नको. वारा नाही आला, परत त्या गोंधळामध्ये वारा नाही आला का त्या गोंधळ फेल गेला. मला अजून समजलं नाही फेल जाणे म्हणजे काय.
गाव आणि तुझ्या आशीर्वादाने सुखी सारा गाव, देवी गोंधळाला धाव. तुझ्या आशीर्वादाने सुखी सारा गाव, आई गोंधळाला धाव. तुझ्या आशीर्वादाने सुखी सारा गाव, आई गोंधळाला धाव. तुझ्या आशीर्वादाने सुखी सारा गाव, आई गोंधळाला धाव. हे आई गावदेवी माता गोंधळाला ये ग. आई गावदेवी माता गोंधळाला ये ग. गोंधळाला ये ग आई, आशीर्वाद दे. गोंधळाला ये ग आई, आशीर्वाद दे. गोंधळाला ये ग आई, आशीर्वाद दे ग. तुझ्या आशीर्वादाने सुखी सारा गाव, आई गोंधळाला धाव. तुझ्या आशीर्वादाने सुखी सारा गाव, आई गोंधळाला धाव. विनवितो भाव तुला ये गाई आता, विनवतो भाव तुला ये गाई आता. दर्शन दे गावदेवी माता, येऊन या दर्शन दे गावदेवी माता, येऊन या दर्शन दे गावदेवी माता, येऊन या दर्शन दे गावदेवी माता. तुझ्या दर्शनाला हा जमला सारा गाव, तुझ्या दर्शनाला हा जमला सारा गाव, आई गोंधळाला धाव. तुझ्या आशीर्वादाने सुखी सारा गाव, आई गोंधळाला धाव. तुझ्या आशीर्वादाने सुखी सारा गाव, आई गोंधळाला धाव. तुझ्या आशीर्वादाने सुखी सारा गाव, आई गोंधळाला धाव.
आई गाव देवी आग गावाला पावले. आई गाव देवी कोसले गावाला पावले. आई गाव देवी कोसले गावाला पावले. आई गाव देवी कोसले गावाला पावले. कोसले गावाची गैरा पिढा दूर केली. कोसले गावाची गैरा पिढा दूर केली. कोसले गावाची गैरा पिढा दूर केली. कोसले गावाची गैरा पिढा दूर केली.
या देवी.
खाली या. आवाज द्या.
बोल देवी, कुठे शिवारातून आली तू? बोल.
पाण्याचा ग्लास तांब्या.
नांदवळ या शिवाऱ्यातून तू आली, या कार्याला आली देवी. आई, गावाची गावदेवी रेणुका माता, तुझी माता आहे देवी.
त्याला बोललो होतो इथे गाडी मागं.
त्या मंदिरामध्ये अजून कोण आहे का?
नांदवालला मंदिरामध्ये कोणी आहे?
आई.
ए, तुम्ही आवाज द्या, तुम्ही कोण आहे? हा, कुठला वाघ आहे?
एक या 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 देवा, इकडे या. हा, वाघे आहे का तू? कुठला? नांदवलच्या शिवारीतला वाघोबा आहे तो.
मला आता दुसरं सांगितलं.
हा, वाघे आहे तो. तो 12 शिवारे फिरत आला इथपर. हा, 12 शिवारे इथपर फिरत आले देवा. जमलं तर बघू आपण. हा? जशी गावची गावदेवी रेणुका माता पावरगडशी आली, गावची गावदेवी रेणुका माता नांदवलच्या शिवाऱ्याला. मग तेव्हा तू त्या शिवाऱ्यातील आहेस, पण तुझं मुख्य मंदिर कुठेशी आहे? काय?
काय रे, तेल दे.
मुख्य मंदिर कुठे आहे देवा तुझं?
गावदेवी माता माहूरगडची. तसा तो वाघ्या कुठला आहे? नांदवलच्या शिवारातील आहे, पण तो पण कुठून तरी येऊन बसलाय.
मुख्य स्थान कुठलं त्याचं?
कुळाचा देव बनवताना आहे ना, लोक म्हणतात का महाराज आमचे वारे आले पाहिजेत आणि चांगले वारे येतात तर ते आई वडील बोलतात का आमच्या पोरांच्या अंगात नको. वाराने आला परत त्या गोंधळामध्ये वाराने आला का त्या गोंधळ फेल गेला. मला अजून समजलं नाही फेल जाणे म्हणजे काय. म्हणजे देव आल्यावरच ते चांगलं का?
हा मग आता तसं मार्केट चालू आहे.
देव आल्यावर ना
हा देव लागतच आता. देव आला तर आला, नाही तर कार्यक्रम फेल.
फेल.
गोंधली पण बकवास आणि भगत पण बकवास.
हा, असं चाललंय.
देवा काय बघता तुम्ही? वाघोबा काय बघता?
देव का पाहिजे का तुला?
काय पाहिजे का? तयारी आहे सगळी, पण तुम्ही बघता काय? काय कमी आहे का?
कमी आहे त्याच्यामध्ये काय?
नाहीये, नाहीये. मग स्थान सांगा तुमचा, स्थान सांगा कुठलं आहे? नांदवाळ सांगितलं, गावाचा शिवारा सांगितलं,
मुख्य
मुख्य कुठलं नाही सांगताय?
मढीचा कानिफनाथ, जेजुरीचा खंडोबा, तुळजापूरची भवानी. तसं वाघे आहे तर प्रत्येक शिवाराला आहे, प्रत्येक गावात आहे, पण त्यांचं पण मुख्य मंदिर आहे, मोठं मंदिर आहे, भव्य दिव्य आहे. कुठं आहे? बंद करायचं का? बंद करायचं,
बंद करा तो
बंद करून टाकायचं.
सर मागे वाघ्याला फिरव मागा.
ए रिटर्न जाऊ दे मागं.
रथ माघारी फिरावा, माघारी फिरावा, रथ माघारी फिरावा, माघारी फिरावा, रथ माघारी फिरावा, माघारी फिरावा.
आडवा हात केला, वाघ्याला वाघ्याजवळ बोलविला.
वाघ्याला वाघ्याजवळ.
वाघ्याला वाघ्याजवळ.
रुपया खर्चला वाघाच्या घागरीला, रुपया खर्चला वाघाच्या घागरीला, रुपया खर्चला वाघाच्या घागरीला, रुपया खर्चला वाघाच्या घागरीला. वाघ्याला वाघ्याजवळ बोलविला, वाघ्याला वाघ्याला वाघ्याजवळ बोलविला, वाघ्याला वाघ्याजवळ बोलविला, वाघ्याला वाघ्याजवळ बोलविला. रुपया खर्चला वाघाच्या लेकराला, रुपया खर्चला वाघाच्या लेकराला, रुपया खर्चला वाघाच्या लेकराला, आडवा हात केला, वाघ्याला वाघ्याजवळ बोलविला, आडवा हात केला, वाघ्याला वाघ्याजवळ बोलविला.
वाघाचा कोटा मला.
रुपया करत राव
15 रुपया करीत वाघाचा कोटा मला.
रुपया करत राव
ए वाघ्या आला ग तरकाळी मोडीत ग, वाघ्या आला ग तरकाळी मोडीत.
तरकारी पोळी वाघ्या लाग तरकारी
ए वाघ्या आला ग तरकाळी मोडीत ग, वाघ्या आला ग तरकाळी मोडीत.
वाघ्या लाग तरकारी पोळी वाघ्या लाग तरकारी पोळी.
त्याला लागले पाण्याची तहान ग, त्याला लागले पाण्याची तहान.
त्याला लागले पाण्याची तहान, त्याला लागले पाण्याची तहान,
ए त्याला लागली पाण्याची तहान ग, त्याला लागली पाण्याची तहान.
लागले पाण्याची तहान, त्याला लागले पाण्याची तहान.
ए वैया लग आला मला भगवा देवाला, वैया लग आला मला भगवा देवाला.
बोला देवा, कुठून आले? शेंद्रूंच्या शिवाऱ्यातील वाघोबा देवाला. देवा तू एकलाच बसलाय तिथे, तुला जोर आहे कोणी? कुठल्या बाजूला आहे तू? कुठल्या बाजूला आहे? देवीच्या समोर आहे का मागे आहे? उत्तर, पश्चिम, दक्षिण, कुठल्या बाजूला आहे? उत्तरेला आहे तू, बरोबर. उत्तरेलाच आहे तू, हो, उत्तरेला आहे. तळ्याच्या बाजूला आहे. मग तुला काय मान दिलं का? कधी कधी मान दिलं? हा,
बोलायचं बोलायचं तोंडामध्ये.
मान कधी दिलं तुला? हा, कधी मान दिलं तुला? बोल, कधी मान दिलं?
नाही बोलणार.
वर बघा, प्रश्नाचं उत्तर जर जमत असेल तर. गावदेवी माता माहूरगडची आहे, तसंच वाघोबा देव कुठला आहे मुख्य? कुठला? बरोबर.
महाराज माईक मध्ये सांगा तुम्ही, पण बाकीच्यांनी ऐकलं नाही.
नको नको, थांबू दे. तेच बोलते, तेच बोलते, तिकडे चाल.
हा, मागू बरंच आहेत ना, ते आहे योग्य बोलले ते.
हे घे, चल
चल
चल.
या जागेवर आता ठाणकात. बस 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 बस. याला खाली करा. या जागेवर, या जागेवर. गाव शिवार कोणता गाव?
आवाज बंद. थांबा जरा, अजून मजा आहे नंतर.
दुगाडचं वाघोबा
जुगाड जावा.
द्यायचं
हो, जुनं आहे ना वारकरी.
दे इकडे. जागेवर चालेल जागेवर. बस बस जागेवर यायचं. सोड. ये जागेवर.
या देवा पुढे, देवा या पुढे. कुठल्या शिवारीतून देवाले तो बोला. साक्रोली शिवाऱ्यातील वाघोबा देवता आलेला आहे. शिवाऱ्यामध्ये ग्रामदेवता आहे, त्याच्या समोरच्या बाजूला आहे का देवा तो? का मागच्या बाजूला आहे? कुठल्या बाजूला आहे? समोरच्या उगवत्या बाजूला आहे, देवीच्या समोरच आहे, बरोबर आहे. हा, ती ग्रामदेवता आहे, ग्रामदेवता तो.
तुझा जोडीदार आहे का?
शांत राहा सगळ्यांनी, शांत राहा.
तिथं वाहन आहे तो.
अंगात येईल.
वाहन असल्या कारणाने ती ग्रामदेवता रुष्ट आहे देवा. आहे का? रुष्ट आहे. कशामुळं?
ग्रामदेवतावर लक्ष नाही, कुळाच्या देवावर लक्ष आहे, पण जी कुळ चालवते, अख्खा गाव चालवतो, तिच्यावर लक्ष नाही. का? कशा करता? मानपान केला जातो का वर्षाच्या वर्षाला? वर्षाच्या वर्षाला कुळदेवताच्या टायमाला मान दिला जातो, पण तिचा जो उत्सव करायचा आहे का नाही, त्या टायमाला तिचा उत्सव होतो का? ती गाव वाढली, गावावर लक्ष कशी देईल? त्याकरता देवा तू 12 वर फिरतो का नाही? आणि काहीतरी गावामध्ये असं तर लोकांच्या डोक्यामध्ये प्रकाश पडला पाहिजे. देवी नाराज तर पूर्ण गाव नाराज. एकदा देवीचा पहाडा जर फिरला तर पूर्ण गावाची वाट लावून टाकेल.
बोला बोला, पटापट बोला, चला.
चला, चहा झाला असेल तर वतून द्या.
नाही.
कपात कपात.
वाजव.
ए कसं रे वळखावं देवा तुला, कसं रे वळखावं, कसं रे वळखावं देवा तुला, कसं रे वळखावं,
कसं रे वळखावं देवा तुला, कसं रे वळखावं, कसं रे वळखावं देवा तुला, कसं रे वळखावं.
ए कसं रे वळखावं देवा तुला, कसं रे वळखावं.